श्री स्वामी समर्थ. vat purnima हा प्रत्येक सुवासिनीसाठी महत्त्वाचा दिवस असतो. याच दिवशी सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत आणले होते. त्यामुळे अखंड सौभाग्यासाठी हे व्रत स्त्रिया करतात. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वडाचे झाड हे दीर्घायू असते, त्याचे जीवन हे जास्त असते, जास्त दिवस वडाचे झाड जगते. त्यामुळे आपल्या पतीलाही वडाच्या झाडासारखे दीर्घायुष्य लाभावे यासाठी vat purnima साजरी केली जाते. यंदा vat purnima कधी आहे? तर यंदा दहा जून दोन हजार पंचवीसला vat purnima आलेली आहे. पौर्णिमा तिथी ही सकाळी दहा जूनला अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी संपणार आहे. दहा जूनलाच आपल्याला वटपौर्णिमेची पूजा करायची आहे, वटसावित्रीचे व्रत करायचे आहे. या दिवशी उपवास जो केला जातो तर तो कसा करावा व कसा सोडावा? उपवास हा तीन प्रकारे आपण करू शकतो. पूर्वीच्या काळी हा उपवास तीन दिवस केला जायचा, परंतु अलीकडे हा उपवास हा फक्त वटपौर्णिमेच्या दिवशी केला जातो. दिवसभर उपवास करून तो आपण संध्याकाळी सोडू शकतो किंवा हा उपवास संपूर्ण दिवस करून दुसऱ्या दिवशीसुद्धा सोडला जातो. नव्याण्णव टक्के महिला ज्या आहेत तर त्या वडाच्या झाडाची पूजा करेपर्यंत उपवास करतात. तर अशा तीन प्रकारे आपण हा उपवास करू शकतो. वडाच्या झाडाची पूजा केल्यानंतर तो उपवास सोडला तरी चालतो किंवा रात्री जरी आपण हा उपवास सोडला तरीसुद्धा चालतो. वटसावित्रीच्या व्रताला एवढे महत्त्व का आहे? तर धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने पतीच्या सर्व अडचणी दूर होतात. पतीच्या दीर्घायुष्यासाठी ही पूजा केली जाते आणि वटसावित्रीच्या आख्यायिकेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवनदान दिले होते. वटसावित्री व्रताच्या दिवशी वटवृक्षाची पूजा केली जाते. वटवृक्षाच्या खोडामध्ये विष्णू, मुळामध्ये ब्रह्मा आणि फांद्यामध्ये शिव विराजमान आहेत. या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी एक मंत्रसुद्धा म्हटला जातो. जेव्हा आपण वडाच्या झाडाला फेरे घालतो किंवा नमस्कार करतो तर त्यावेळेला आपण हा मंत्र म्हणू शकतो. आणि हा मंत्र असा आहे, वटमुले स्थितो ब्रह्मा वटमध्ये जनार्दनः वटाग्रे तु शिवो देवः सावित्री वट संश्रितः. तर हा मंत्र आपल्याला पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे कोणत्या शुभमुहूर्तावरती आपल्याला ही पूजा करायची आहे, कोणता नैवेद्य दाखवायचा आहे, तर वटपौर्णिमेच्या दिवशी हरभरा डाळ आणि गूळ हा जो नैवेद्य आहे तर या नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याचबरोबर आपण पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तर तो सुद्धा करू शकतो आणि काहीच जमले नाही तर आपण साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरीसुद्धा चालतो. या दिवशी सुतधागा जो आहे तर तो वडाच्या झाडाला गुंडाळला जातो. सात फेरे जे आहेत तर ते वडाच्या झाडाला घेतले जातात. त्याचप्रमाणे वटसावित्रीची ओटी भरली जाते. यामध्ये गहू आणि आंबा या दोन गोष्टी ज्या आहेत तर त्या असायलाच हव्यात. तर काही भागांमध्ये ही जी ओटी आहे तर ती फळांनी भरली जाते. वडाच्या पानावरती पाच फळे किंवा पाच फळांच्या फोडी ठेवून ही ओटी भरतात. तसेच पाच किंवा सात सुवासिनींची सुद्धा ओटी आपण गहू आणि आंब्याने भरायची आहे.
किंवा आपल्या पद्धतीनुसार ती ओटी आपण फळांनी भरली तरीसुद्धा चालेल. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला या ज्या गोष्टी आहेत तर त्या करायच्या आहेत. आता या दिवशी आपल्याला कोणत्या शुभमुहूर्तावरती ही पूजा करायची आहे, तर वटपौर्णिमेची तिथी जी आहे तर ती दहा जूनला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे शुभमुहूर्त जो आहे तर तो दहा जूनला सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहे. जरी हा शुभमुहूर्त असला तरी भर दुपारी बारा वाजता वडाच्या झाडाची पूजा करू नये असे सांगितले जाते. त्यामुळे बरोबर बारा वाजता आपल्याला वडाची पूजा करणे टाळायचे आहे. त्याचप्रमाणे या शुभमुहूर्तावरती ज्यांना कोणाला वडाची पूजा करणे शक्य नाही तर त्यांनी सूर्य मावळण्याच्या अगोदरपर्यंत ही पूजा केली तरीसुद्धा चालेल. बऱ्याच जणी वर्किंग वुमन आहेत, त्यामुळे सकाळी लवकर वडाची पूजा करून त्या जॉबला जातात. परंतु पौर्णिमा तिथी जी आहे तर ती सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. त्यामुळे अकरा वाजून पस्तीस मिनिटाच्या अगोदर मात्र आपल्याला ही पूजा करायची नाही. जरी शुभमुहूर्तामध्ये पूजा करणे शक्य झाले नाही, दुपारचा जो शुभमुहूर्त आहे अकरा पंचावन्न ते दुपारी बारा एक्कावन्नपर्यंत, परंतु या वेळेत जरी पूजा करणे शक्य झाले नाही तरी सूर्यास्त होण्या अगोदरपर्यंत आपण ही पूजा करू शकतो. सूर्यास्त झाल्यानंतर मात्र पूजा करता येणार नाही. त्यामुळे जरी शुभमुहूर्तावरती पूजा करणे शक्य नाही तरी आपण दिवसभरामध्ये दुपारनंतर सुद्धा ही पूजा केली तरीसुद्धा चालेल, कारण पौर्णिमा तिथी जी आहे तर ती दुसऱ्या दिवशी अकरा जूनला संपणार आहे. त्यामुळे पौर्णिमा तिथी सुरू असताना आपण ही पूजा करू शकतो. फक्त आपल्याला सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटाच्या अगोदरपर्यंत मात्र ही पूजा करायची नाही, कारण तेव्हा पौर्णिमा तिथी सुरू नसणार आहे.